अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या अशोकभाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इस्कॉनतर्फे आयोजित करण्यात आलेल्या मूल्य शिक्षण संवर्धन स्पर्धेत घवघवीत यश संपादन करून बक्षिसे पटकावली. वरद संतोष लोखंडे या विद्यार्थ्याने जिल्ह्यात प्रथम येण्याचा बहुमान पटकावला. विद्यार्थ्यांमध्ये मूल्य शिक्षणाची रुजवण होण्याच्या उद्देशाने भगवद्गीतेवर आधारित इस्कॉनतर्फे जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. जिल्ह्यातील दोनशे पन्नास शाळांमधील अकरा हजार पेक्षा अधिक विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले. ही स्पर्धा स्पर्धेचे प्रमुख व्यवस्थापक गिरधारी दास यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम आलेल्या लोखंडे या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्याला इलेक्ट्रिकल सायकलचे बक्षीस देण्यात आले. तर जिल्ह्यात चौथी आलेली अनघा व्यंकटेश भिंगारकर या विद्यार्थिनीला स्मार्ट वॉच प्रदान करण्यात आले. या स्पर्धेत आदित्य शेळके, कृष्णा दळवी, देवांगी ढगे, वेदांत शेळके यांनी देखील यश प्राप्त केले. विजेत्या स्पर्धकांना संस्थेच्या प्रमुख कार्यवाह छायाताई फिरोदिया, उपाध्यक्ष अशोक मुथा, सहकार्यवाह गौरव फिरोदिया आणि खजिनदार प्रकाश गांधी यांनी कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यशस्वी विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.